स्त्रीचं प्रेम खरं आहे की खोटं हे चार गोष्टींमधून लगेच लक्षात येतं. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्यामुळे अनेक पुरुष गोंधळलेले असतात. स्त्रीचं प्रेम खरं आहे की फक्त वेळ घालवण्यासाठी आहे हे ओळखायचं कसं? कारण प्रत्येक नात्यात सुरुवातीला सगळं छान वाटतं, पण नंतर खरं रूप समजायला अवघड जातं. तर चला पाहूया चार सोप्या गोष्टी ज्या पाहिल्या की लगेच लक्षात येईल तिचं प्रेम खरं आहे की खोटं. पहिली गोष्ट, वेळ देण्याची पद्धत. खरं प्रेम करणारी स्त्री तुम्हाला वेळ देते. ती कितीही व्यस्त असली तरी तुम्हाला हाय, काय करताय असा एक मेसेज टाकते. तुमच्याशी बोलायला तिला आवडतं. उदाहरणार्थ, एखादी मुलगी नोकरी, अभ्यास किंवा घरकामात व्यस्त असते, तरी ती रात्री झोपण्यापूर्वी किमान पाच मिनिटं बोलते. हे खरं प्रेम आहे. पण खोटं प्रेम करणारी स्त्री ती सतत कारणं देते. नेट नव्हतं, टाईम नव्हता, मूड नव्हता. म्हणजे तिचं लक्ष तुमच्याकडे नाही, ती फक्त तिच्या गरजेनुसार बोलते. दुसरी गोष्ट, आदर व वागणूक. खरी स्त्री तुमच्या मतांना मान देते. तुम्हाला काय आवडतंय, काय नाही हे ती लक्षात ठेवते. तुमच्या कुटुंबाचा आदर करते, मित्रांना सन्मान देते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला आई वडिलांसोबत वेळ घालवायला आवडत असेल तर खरी स्त्री त्याचा आदर करते. पण खोटं प्रेम करणारी स्त्री मात्र सतत तक्रार करते. तू माझ्यासाठी नाहीस, फक्त तुझ्या मित्रांसोबत असतोस. अशी व्यक्ती स्वकेंद्रित असते. तिसरी गोष्ट, अडचणीत साथ. नातं फक्त आनंदाचे क्षण नाही, तर दुःखाचेही भाग असतात. खरं प्रेम करणारी स्त्री तुमचं मनोबळ वाढवते, आधार देते. उदाहरणार्थ, तुम्ही नोकरी गमावली तरी ती तुमच्यासोबत राहील, तुम्हाला धीर देईल. पण खोटं प्रेम करणारी मात्र तुमच्यापासून दूर होईल. तिच्यासाठी नातं म्हणजे फक्त मजा आणि सोयी. खरी स्त्री तुम्हाला सांगेल, काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. खोटं प्रेम करणारी मात्र म्हणेल, तू काही करू शकत नाही. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता. खरी स्त्री नात्यात काहीही लपवत नाही. तिच्या भावना, तिचे प्रश्न सगळं ती उघडपणे बोलते. उदाहरणार्थ, तिच्या भूतकाळात काही चुकलं असेल तरी ती ते प्रामाणिकपणे सांगते. खोटं प्रेम करणारी मात्र सतत लपवाछपवी करते. तिच्या बोलण्यात विरोध विरोधात दिसतो. कधी काही तर कधी काही. अशा वेळी सावध व्हा, कारण विश्वासाशिवाय नातं टिकत नाही. मित्रांनो, नातं हे आयुष्यभरासाठी असतं.
खरं प्रेम कधीच स्वतः पुरत नसतं, ते निस्वार्थ असतं. म्हणून जर एखादी स्त्री तुम्हाला वेळ देत असेल, आदर करत असेल, अडचणीत साथ देत असेल आणि प्रामाणिकपणे असेल तर निश्चित राहा, तिचं प्रेम खरं आहे. पण या उलट वागणूक दिसली तर सावध राहा आणि नातं नीट समजून घ्या, कारण आयुष्यात चुकीचं नातं आपल्याला तोडतं, पण खरं नातं उभं करतं. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.